भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला घोसावळ्याची भजी. इथं मीडियम 2 घोसावळे घेतलेले आहेत, त्याला गिलकंसुद्धा बोलतात. आता हे मीठ मसाला मिक्स करून घेऊ आणि प्रत्येक स्लाईस ना असे लावून घ्यायचे. मी अगोदर स्लाईस करून ठेवले, लांबट आकाराचे स्लाईस केलेले आहेत. तुम्हाला गोल हवे असतील तर गोलसुद्धा तुम्ही कट करू शकता, पसंत आपणा आपणा. आता ते पीठ एक बेसन एक वाटी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, थोडंसं खाण्याचा सोडा घालायचा, म्हणजे भजी एकदम हलकी फुलकी होतात. थोडासा क्रश करून ना ओवा घालायचा, आरोमा छान येतो त्याचा. आता थोडं थोडं पाणी घालून ना हे बॅटर पातळ करून घेऊ. आणि हाच मेनू बघा, प्रत्येकांचं बनवण्याची एक मेथड वेगळी असते, तोच मेनू असतो पण मेथड मात्र वेगळी असते. आता हे पातळ करून घेऊ असे पीठ. आणि स्लाईस आता मी कट केलेले आहेत ना, त्याला मीठ मसाला लावलेला आहे, असं अलगद आता ते तेलामध्ये सोडून देऊ. तेल पण छान कडकडीत गरम झालेलं आहे, आता सोडून देऊ आणि दोन्ही बाजूनी खरपूस भाजायचं, मस्त लागतं. मग तुम्ही ब्रेडबरोबर खावा, सॉसबरोबर खावा, मिरचीबरोबर खावा, गरमागरम भजी. आणि बाहेर गेलात ना भजीचा वास आला ना, मोह प्रत्येकाला आवरत नाही बघा भजी खाण्याचा. आणि बाहेर मार्केटमध्ये मिळत नाही, प्रत्येकाच्या घरी मिळतील पण बाहेर मिळत नाहीत. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.